नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 10 मेला अप्सरा हा नवीन मराठी चित्रपट रिलीज होतोय आणि त्याच्या निमित्ताने आज माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध गीतकार आणि संगीतकार Mangesh Kangne. मंगेश, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत आणि मी सर्वप्रथम तुझं अभिनंदन करतो. तू एक गीतकार म्हणून किती छान आहे, मनस्वी आहे हे पूर्ण मलाही माहिती आहे आणि उभ्या महाराष्ट्रालाही माहिती आहे. पण तुझ्यातला संगीतकार किती प्रतिभावान आहे ते आम्ही आत्ता माझ्यासह अनेकांनी अनुभवलं. आपण अप्सरातली 3 गाणी आत्ता बघितली आणि अतिशय छान झाली आहेत. अत्यंत वेगवेगळ्या फ्लेवरची ती गाणी आहेत, त्यामुळं तू खरंच आम्हाला आज खुश करून टाकलेलंच, म्हणून मी तुझं अभिनंदन करतो. आपण सुरुवात इथं असून करूया. तू गीतकार तर होतासच, चांगली गाणी लिहितोसच, पण आपण संगीतकारही व्हायला हवं हे तुझ्या मनात पहिल्यांदा केव्हा आलं?
म्हणजे मनात वगैरे येण्यापेक्षा की बऱ्याचदा काय होतं की आपल्याला चाली खूप आवडतात, तर आपल्याला गाण्याचे शब्द ठाऊक नसतात, पण त्या चाली आपण ना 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 नी ना ना काहीतरी करत असतो.
बरोबर.
तर ह्या प्रकारचं असायचं. आणि कधी कधी लिहिताना मी माझी माझी मुळात काही लिहिताना एक चाल असावीच लागते, तर ते अशा काहीतरी चाली असायच्या.
बरोबर.
तर त्या प्रकारे ते करत करत असं चाललं होतं. इवन शाळेत च्या ह्याच्यात म्हणजे आपण कवितांना वगैरे पण चाली लावतो ना, आपण गाणी लिहिताना सुद्धा मला असं ठाऊक नव्हतं की मला पुढे गीतकार व्हायचं किंवा त्या चाली गुणगुणायचं.
बर.
आता गाण्यांना करायला लागलो तेव्हा कळायला लागलं, अरे आपण संगीत देऊ शकतोय काहीतरी.
बरोबर. पण मला सांग, तू इतकी छान गाणी वेगवेगळ्या संगीतकारांना लिहून दिली आहेत आणि तू त्यांना ऐकूनही दाखवायचास, कधी कोण तुला म्हणाला होता का रे ही तू तयारच चाल दिली आहेस मला?
नाही, ते कदाचित त्याला नवीन चाल लावायचे वगैरे.
<laughs> त्यांच्या पद्धतीने.
हो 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 हो.
बर.
पण असं नाही झालं कधी की मी दिले आणि मग ती चाल वापरतात वगैरे.
बर.
शेवटी ते त्याला नवीन चाल लावायचे, तर त्याच्यात अजून काही नवीन ओळी ॲड करायचे.
पण तुला वाटलं असेल ना, तू जे लिहिलं होतंस त्यांनी दिल्यापेक्षा तू त्यांना बोलला नसशील, पण तुला जाणवलं असेल की माझी चाल जरा जास्तच छान होती.
नाही, का माहीत आहे का, मी ते नुसतं गुणगुणत असायचं ना, ते केल्यावर त्याच्यावर सगळं कोरस यायचं, सगळं रिदम यायचं, मग तीच चाल भारी वाटायची मला.
बर. बरोबर. पण संगीतकार बनणं, तशी संधी देणं ही मोठी गोष्ट आहे. ती कशी संधी मिळाली, तू कसं कन्व्हिन्स केलंस दिग्दर्शकाला की ही गाणी चांगली होतील आणि आपण करूया त्याचं?
काय आहे ना की हे खूप मोठं क्षेत्र आहे, बरोबर ना, आणि सिनेमाची खूप मोठी जबाबदारी असते म्युझिक डिपार्टमेंटवर.
बरोबर. बरोबर.
मग तिथे संगीतकार असेल, गीतकार असेल, तर झालं कसं, ते आज ठरवलं आणि पटकन असं होत नाही.
बरोबर.
मला मुळात गाण्याविषयी, सिनेमा, पूर्ण सिनेमाविषयी आवड आहे. तर ना कोविडच्या काळात खूप मोठा काळ होता असा, तर त्यावेळी मी काही अशी गाणी ट्राय केली होती, जी मी चाल लावायची आणि त्याच्यावर गाणं लिहायचं किंवा लिहायचं आणि त्याला चाल लावायची वगैरे असं असं होतं. आणि कोविडनंतर मला मंगेश देसाईंनी जाहिरातींसाठी गाणी करायची, जिंगल्स करायची बरीचशी कामं दिली. तर त्याच्याने एक धीर चेपत गेला आणि असं कुठेतरी वाटलं. तर चंद्रकांत पवार जे अप्सरा सिनेमा करत होते, तर त्यावेळी आधी मला एकच गाणं सांगितलेलं करायला, तर ते त्याला मी चाल वगैरे लावून त्यांना ऐकवलेली, प्रोड्युसरना ऐकवली आणि त्यांना ते आवडलं आणि तिथून ती प्रोसेस सुरू झाली. म्हणजे मी माझ्या पण नंतर का अरे आपण सिनेमासाठी गाणं करतोय आणि अशा एक एक गोष्टी घडत गेल्या.
बर बर
आणि मुळात की ह्याच्यात शिकण्यासारखं खूप आहे, प्रचंड आहे. तर माझ्याकडे जी टीम आहे माझी, म्हणजे आता रोहन पुणतांबेकर ज्याचे गाणी त्याने सगळं प्रोग्रामिंग अरेंज केलं आहे त्याने, आणि चिनार महेशकडे मी जवळजवळ 18 ते 19 फिल्म केल्या, तिथे बिपिन देसाई काम करतो, तो साऊंड इंजिनियर आहे. तर ह्या दोघांसोबत मी अशी चर्चा केली, अरे असं असं मी करायचं ठरवलंय, तर ते म्हणाले बिंदास कर, आपण करू शकतो.
बर
हां, मग हे दोघांमुळे खरंच अशक्य होतं आणि त्याच्यामुळे एक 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 जण यायला लागला आणि ना प्रत्येक जण असा कनेक्ट व्हायला लागला ना, प्रत्येकाने जीव लावला. तर आज गाण्या ऐकताना कदाचित ती भिडतात ना, तर हे माझ्या सगळ्या टेक्निशियन्सनी आणि म्युझिशियन्सनी, त्या सिंगरनी त्याला लावलेला जीव, त्याच्यामुळे कदाचित ती गाणी जिवंत झाली.
बरोबर बरोबर.
हो.
आणि आता या संगीत अनावरण सोहळ्याला तुझे जे दोन लाडके मित्र आहेत प्रवीण तरडे आणि मंगेश देसाई आले होते. खूप इमोशनल तू जाणवत होतास आणि ऑब्व्हियस आहे कारण तू इतकी वर्ष त्यांच्यावर काम करतोय. त्या दोघांच्या असोसिएशन बद्दल काय सांगशील?
नाही, प्रवीण सरांना म्हणजे कसं की बऱ्याचदा आपण गाणं लिहून देतो ना कुठल्याही दिग्दर्शकाला, संगीतकाराला, तर मोस्टली काय करतात, सिनेमात गाण्यासाठी एक जागा असते की बाबा हे इथे 2 मिनिटाचंच असेल, 4 मिनिटाचंच असेल, 6 मिनिटाचं असेल.
बरोबर
आनंद हरपला धर्मवीरमध्ये जागाच नव्हती. म्हणजे मला जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मी दिघे साहेबांचा अभ्यास करत होतो आणि मला असं वाटलं की ह्या माणसाबद्दल मला खूप काही लिहायला मिळणार आहे. आणि मला जे गाणं मिळालं ते अष्टमी सॉन्ग होतं, ज्याच्यात देवीची स्तुती होती. तर देवीची स्तुती केल्यानंतर मग म्हटलं मी जे काही करत होते सगळं माझ्या माझ्या मनातच राहिलं. मग त्याला वाट करून देण्यासाठी मी दुसरी कामं करत असताना माझ्या डोक्यात ते फिरत होतं. आणि एक रात्री मी असं ते लिहून काढलं सगळं आणि जवळजवळ 40-45 ओळी झाल्या. आणि हे गाणं जेव्हा सर बोलले ना की त्यांना नेऊन दाखवलं ना, तर मी त्यांना सांगितलं सिनेमाच्या हिशेबाने तुम्हाला हवंय तेवढं ठेवा, बाकी कमी करा. तर ते मला म्हणाले, अरे मित्रा, ह्यातली ओळ किंवा शब्द जोड, तो काना मात्रा वेलांटी पण मी कमी केले तर मला पाप लागेल.
ते सुद्धा नाही. बरोबर
मी म्हटलं एवढं मोठं गाणं बोललो, असं शब्दांवर प्रेम करणारा माणूस.
बरोबर
आणि खरंच तेच बोलतो की म्हणजे आपण लाडका कोणीतरी होऊन जातो ना, अशा प्रकारे ते ट्रीट करतात अगदी. म्हणजे गीतकार म्हणून असू दे किंवा माणूस म्हणून मी त्यांचा खूप आदर करतो. आणि त्याबरोबर ते मंगेश देसाई सर.
तेही तसेच आहेत तुझ्यावर प्रेम करणारे.
हां, हां, हां. हो.
एक शेवटचा प्रश्न मी तुला आता विचारतो, म्हणजे तू संगीतकार म्हणून पदार्पण करतो ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण तुझी आधीची करिअर गीतकार म्हणून होती, तुझं वेगवेगळ्या संगीतकारांशी खूप चांगले रिलेशनही प्रस्थापित झाले असते, पण आपली इंडस्ट्री आहे, इथं शेवटी स्पर्धा आहे, ही मनात कुठेतरी भीती होती का की आपण संगीतकार झाल्यानंतर पुढच्या काळात गीतकार म्हणून ते संगीतकार आपल्याला बोलवतील का नाही, असा विचार कधी तुझ्या मनात आला होता का? अशी कधी भीती वाटली होती का?
नाही नाही. आणि कसं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की माझा जास्त कल गीतकारावरच असणार आहे, गीत लेखनावरच असणार आहे.
बर बर, म्हणजे पुढेही पुढच्याही काळात.
हो हो हो. आणि बऱ्याचदा मी आता 10-11 वर्ष काम करतोय ना, हे माझं पहिलं प्रोजेक्ट आहे. तर ना कधी कधी पहिली गोष्ट छान होऊन पण जाते, पण ह्याच्यात जर सातत्य असेल, ती जर कंटिन्युटी असेल ना, तर पुढे कुठेतरी 10-15 सिनेमानंतर मला संगीतकार म्हणून म्हणण्यात काहीतरी तथ्य आहे.
बर बर बर
कारण बऱ्याचदा आपण पहिली गोष्ट करतो, लगेती छगी होऊन जातं सगळं असं छान.
बर
तर त्याच्यामुळे खूप काही करायचं आहे अजून.
बर.
आणि मला गाणी लिहिण्याच्या ह्याच्यातून जेव्हा वेळ मिळेल किंवा खरंच मला जेव्हा वाटेल हे मला करण्यासारखं आहे, तर मी ते स्वीकारेन आणि आनंदाने करेन.
अगदी. मला वाटतं की मंगेश, आजच्या मुलाखतीचा समारोप, तू आता संगीतकार झालाय, त्यामुळे तू एखादी ओळ आपल्या प्रेक्षकांना गुणगुणून दाखवावी असं मी तुला विनंती करतो.
अरे <laughs>
तुझ्या आवाजात तुला जे हवंय ते आज तू म्हणू शकतोस, या सिनेमातलं किंवा वेगळं सुद्धा, ॲज you wish.
मला गाण्यासारखं <laughs> नाही, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला हे सांगतो की मी कवितेला चाली लावायचो ना, ते तुम्हाला एक कवितेला चाल लावलेली सांगतो.
हो ना, काय दोन ओळी तुझ्या आवाजातल्या आम्हाला ऐकायच्यात. हा हा.
पालखीचे भोई आम्ही, पालखीचे भोई, पालखीत कोणी आम्हा पुसायचे नाही, काटकुट किडकाची लागे कधी वाट, कधी उतरण कधी चढणीचा घाट, तरी पाय चालतात ओ, तरी पाय चालतात कुर कुर नाही, पालखीचे भोई.
अरे वा, खूप छान. मला वाटतं की हा जो सिनेमा रिलीज होणार आहे अप्सरा, त्याच्यानंतर प्रेक्षक तुझ्या गाण्यावर प्रेम करतीलच आणि ह्याच्या पुढे तू गीत आणि संगीत या दोन्हीनी आमचं मनोरंजन करशील याची मला खात्री आहे. तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या प्रवासासाठी आणि पुन्हा आपण गप्पा मारण्यासाठी रिलीज नंतर भेटू. धन्यवाद.
नक्की नक्की, thank you.